budget 2026 आणि कंटेंट क्रिएटर्स. आजच्या काळात कंटेंट बनवणं म्हणजे फक्त रील्स काढणं किंवा व्हिडिओ अपलोड करणं एवढंच उरलेलं नाही. Union Budget 2026-27नं एक गोष्ट अगदी सरळपणे सांगितली आहे की कंटेंट क्रिएशन हे आता सिरियस काम आणि करिअर म्हणून पाहिलं जाते. सरकारने AVGC म्हणजे animation, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग आणि कॉमिक्स या सेक्टरसाठी 250 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याचा थेट फायदा writers, video makers, script writers, storytellers आणि डिजिटल क्रिएटर्स यांना होणार आहे. या बजेटमध्ये स्किल डेव्हलपमेंटवर जास्त भर देण्यात आली आहे. देशभरात हजारो शाळा आणि कॉलेजमध्ये कंटेंट क्रिएटर्स लॅब सुरू करण्यात आले आहेत. या लॅब्समध्ये video production, animation, VFX, scriptwriting आणि स्टोरी टेलिंग प्रत्यक्ष काम करून शिकायला मिळणार असून YouTube आणि इंस्टाग्रामसाठी कंटेंट कसा तयार करायचा, टूल्स कसे वापरायचे, एडिटिंग कशी करायची हे सगळं प्रॅक्टिकली शिकवलं जाईल. फ्रीलान्सरसाठी ही मोठी संधी आहे, कारण महागडे कोर्सेस न करता स्किल अपग्रेड करता येणार आहेत. यामुळे gaming industry, ads, short films, OTT content, tourism videos आणि कॉमिक्स यामध्ये कामाच्या संधी वाढतील. पेड गिग्स मिळणं सोपं होईल आणि इंडियन क्रिएटर्ससाठी इंटरनॅशनल कोलॅबरेशन्सचे दरवाजे उघडतील. डायरेक्ट पैसे दिले जात नसले तरी स्किल्स, मेंटॉर्स, टूल्स आणि क्रेडिबिलिटी मिळणार आहे. साध्या शब्दात सांगायचं तर हा बजेट सांगतो की कंटेंट क्रिएशन आता छंद नाही, ते पूर्ण वेळ करिअर ठरतंय.